नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आपण जन्माष्टमी स्पेशल प्रसाद बनवतोय, त्यामध्ये आपण पोह्यापासून बर्फी बनवलेली आहे. ती कशी बनवायची याचं रेसिपी मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यासोबतच आज आपण दुसरा प्रसादाचा प्रकार तो म्हणजे गोविंद लाडु हे बनवणार आहोत. तर एकदम बनवायला खूप सोपे आहेत, खूप कमी साहित्यामध्ये आणि वीस मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने पौष्टिक आणि तेवढेच चविष्ट असे हे लाडू बनवण्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी एका कढाईमध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. कृष्णाला पोहे खूप आवडतात, त्यासाठी त्याच्या प्रत्येक प्रसादामध्ये पोह्याचा वापर हा केला जातो, म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये पोह्याचा वापर आपणही करतोय. तर पोहे जे आहेत ते हलकेसे आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून झाले की आणखीन या कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि यामध्ये एक वाटी भरून डाळवं घालायचं आहे. तर सेम वाटीने सगळे पदार्थ मी घेतलेले आहेत, एकाच वाटीने मोजून घ्यायचेत, म्हणजे आपले लाडू जे आहेत ते छान पौष्टिक आणि परफेक्ट बनतात. डाळवं हलकंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाण्याला तूप वगैरे घालायची गरज नाही, शेंगदाणे हे आपल्याला असेच छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्याच्या नंतर इथं मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे, किसून घेतलेलं आहे मी सुकं खोबरं. आपल्याला हेही हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कुठलाही पदार्थ आपल्याला जळू द्यायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे, करपू द्यायचं नाही, तर कारण त्याचा एक कडवट आणि करपट असा स्मेल येतो, त्यामुळे तेवढी आपल्याला दक्षता घ्यायची. खोबरं भाजून झाल्याच्या नंतर थोडंसं तूप यामध्ये मी घातले आणि यामध्ये मी एक आठ ते दहा काजू जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. काजू हे आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहेत तुपामध्ये. काजू ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे हे लगेच भाजतात, म्हणून लक्ष देऊन काजू भाजून घ्यायचेत, करपू नयेत किंवा जळू नयेत याची दक्षता घ्यायची. काजू हे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचेत. सगळे पदार्थ आपले इथे आता भाजून झालेले आहेत, तर ते हलकेसे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता, इथं मी हे पाच पदार्थ जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. हे आपल्याला हलकेसे थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता, कुठलाही पदार्थ मी करपू दिलेले नाही, हलका हलका फक्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तो भाजून घेतल्याने कुठल्याही पदार्थाची चव जी आहे ती छान वाढते, त्यामुळे भाजून घ्यायचे आहे. आता इथं आपल्याला डाळवं, पोहे आणि शेंगदाणे हे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेऊन आपल्याला हे हलकेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक वाटायचं नाही, कारण पुढची प्रोसेस आपल्याला त्याची आणखीन करायची आहे. तर हलकंसं जाडसर सुरुवातीला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता, हे अशा प्रकारचं हे जाडसर मी इथं भरड्यासारखं करून घेतलेलं आहे याचा भरडा. तर आता आपल्याला यामध्ये जे आहे ते गूळ घालायचा आहे. गोड पदार्थ बनवतोय आपण लाडू, त्यासाठी इथं मी गुळाचा वापर केलेला आहे. तर सर्व साहित्य आपण एक एक वाटी घेतले. गूळ मी थोडासा एक वाटीला कमी घेतलेला आहे. गूळ त्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं.
याची फाईन पावडर होणार नाही, तर हे हलकंसं आपल्याला रवाळ असंच हे वाटून होतं आपलं, कधीच याची बारीक पावडर अशी बनत नाही. तर असंच आपल्याला पाहिजे आपलं पीठ जे आहे लाडूचं ते. तर हे हलकंसं रवाळ होतं, तर हे आपलं परफेक्ट असं वाटून झालेलं आहे. तर आता आपल्या ताटामध्ये इथं खोबरं आणि काजू होते शिल्लक राहिलेले, तर काजू जे आहेत त्याचे मी काप करून घेतलेत आणि हे भाजलेलं खोबरं आहे हे हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे असं करायचं नसेल तर तुम्ही जेव्हा आपण शेंगदाणे, पोहे आणि डाळवं वाटतो त्यावेळेलाच ते वाटून घ्या, पण अशा पद्धतीने खोबरं हाताने चुरल्यामुळे ते दाताखाली येतं लाडू खाते वेळेला आणि लाडू लाडू जो आहे तो आपल्या टाळ्याला चिटकत नाही. त्यासाठी मी इथं खोबरं जे आहे ते असंच हाताने चुरून घेतलेलं आहे. खोबरं चुरून घेतल्याच्या नंतर जे आपलं मिक्सरमध्ये वाटलेलं साहित्य होतं तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं आहे. हे दोन्ही घात घातल्याच्या नंतर हे छान एकजीव मिक्स करायचे. तुम्हाला जर इथं मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे तूप जे आहे ते गरम करून घालायचे आणि जर कोरडं वाटत नसेल, लाडू व्यवस्थित बांधता येत असेल तर तुम्ही तूप घालू नका. मी तर इथं घातलेलं नाही आहे, कारण आपण भाजते वेळेला अगोदर थोडं थोडं तुपाचा वापर केलेला आहे आणि नंतर यामध्ये गूळ घातलेला आहे. गुळामुळे आपले लाडू जे आहेत ते छान बाइंड होतात, त्यामुळे आपले लाडू कडक होत नाहीत किंवा पाक आपला बिघडत नाही, अशा प्रकारचं टेन्शन आपल्याला राहत नाही. म्हणून गूळ जो आहे तो असाच वाटून घ्यायचा आपल्या मिश्रणामध्ये आणि हाताने याचे छान असे अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. हा प्रसादाचा प्रकार आहे. प्रसाद आपण हातावरती देतो थोडा थोडा, त्यासाठी हे लाडू जे आहेत ते शक्य तेवढे छोटे छोटे लिंबा एवढे बनवून घ्यायचेत. असे लाडू छान दिसतातही आणि प्रसाद एवढा बास होतोय खायला. तर इथे पाहू शकता मस्त असं लाडू जो आहे तो बनवून झालेला आहे. तर छान असं यामध्ये काजूही दिसत आहेत, खोबरं जे आहे तेही थोडं थोडं दिसतंय. हे काजू आणि खोबरं दिसायलाही छान दिसतं आणि खातानाही ते खायलाही छान लागतं. तर सर्व लाडू मी अशाच पद्धतीने बांधून घेतलेले आहेत. तर सर्व लाडू इथं आपले बनवून तयार आहेत. पाहू शकता किती मस्त दिसत आहेत. तर अशाच सोप्या पद्धतीने एकदम पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे लाडू अतिशय सुंदर, चविष्ट आणि तेवढेच पौष्टिक असे बनवून तयार होतात. तर आजचा आपला प्रसादाचा प्रकार जो आहे तो इथे बनवून तयार आहे. तर गोविंद लाडू आपले बनवून इथे तयार आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथं एक लाडू जे आहे तो फोडून दाखवते. तर पाहू शकता खूप मस्त असा आतूनही हा खूप छान असा तयार होतो. तुपाचा छान सुगंध येतो लाडूमध्ये आणि मस्त असे आपले हे लाडू तयार होतात. तर चला आजची रेसिपी आपली एवढीच आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आजचा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाकीचे व्हिडिओही तुम्ही असेच पाहत राहा. तुमच्या आशीर्वादाची.